अतिशय कमी वेळामध्ये झटपट तयार होणारं, तुम्हाला जर उपवासाच्या दिवशी चटकदार असं जेवणाचं ताट मिळालं तर थकवा अजिबात येणार नाही. आषाढी एकादशी निमित्त किंवा उपवासाला एरवी तुम्ही हे ताट जर बनवलं तर नक्कीच तुमचं पोटभर जेवण होतं. हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. केळीची दशमी, शेंगदाण्याची आमटी आणि उपवासाची कोरडी चटणी आणि ओली चटणी. चला तर मग बघूया. सर्वप्रथम आपण ओल्या शेंगदाण्याची चटणी तयार करणार आहे. तर शेंगदाणे तव्यावर भाजून घ्यायचे आणि आमटीसाठी दही लागणार आहे. तुमच्याकडे जर ओले शेंगदाणे नसतील तर कच्चे शेंगदाणे रात्री किंवा दोन तासापूर्वी भिजत घालावे. मी इथे ओल्या भुईमुगाच्या शेंगांमधील शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, कारण त्यापासून तयार केलेली चटणी आणि आमटी अतिशय रुचकर लागते. शेंगदाणे छान असे खमंग होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांची आपण मिक्सरला चटणी वाटून घेऊ. भाजून घेतलेले शेंगदाणे गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण चटणी तयार करून घेऊ. शेंगदाण्यांसोबत चटणी वाटून घेताना एक इंच अद्रक, हिरवी मिरची गरजेनुसार आणि चवीनुसार मीठ टाकून चटणी वाटून घ्यायची. चटणी बघा छान अशी एक वेळेस फिरवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून चटणी पूर्ण वाटून घ्यायची. अशा प्रकारे छान अशी ओल्या शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतलेली आहे. दह्याची आमटी तयार करून घेण्यासाठी ज्या भांड्यामध्ये आपण चटणी तयार केली त्याच भांड्यामध्ये दहीसुद्धा फेटून घ्यायचं. आमटीसाठी दही अगदी ताजं आहे. तुम्हाला जर आंबट दही चालत नसेल तर ताजं दह्याचा वापर करावा. आमटीसाठी दही थोडं पातळ तयार करून घ्यायचं. वाटून घेतलेली एक ते दोन चमचा चटणीसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची, त्यामुळे आमटीला अतिशय छान टेस्ट येते. चटणी आणि आमटी तुम्हाला तिखट हवी असेल तर मिरचीचा वापर तुमच्या गरजेनुसार करावा. तर अशा प्रकारे ताकामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून एकत्र करून घेतलेलं आहे. दह्याची टेस्ट बॅलन्स होण्यासाठी अगदी थोडी गरजेनुसार साखर वापरावी. तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आमटीला आपण फोडणी देऊन घेणार आहे. तर फोडणीसाठी मी इथे एक चमचाभर साजूक तुपामध्ये साधी हिरवी मिरची वापरलेली आहे. तुमच्याकडे हिरवी मिरची नसेल तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकतात. आणि उपवासाला जिरं खात असाल तर मिरचीसोबत जिऱ्याचा वापर करावा. अशा प्रकारे ताकाला छान अशी फोडणी देऊन घेतली आणि उपवासासाठी आमटी तयार आहे. अतिशय कमी वेळामध्ये झटपट तयार होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आमटीला अगदी जास्त उकळी आणण्याची आवश्यकता नाही. आमटी कोमट झाल्यानंतर गॅस बंद करून द्यावा. साबुदाणा खाऊन तुम्हाला नक्कीच कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे दशमीसोबत छान अशी झणझणीत चटणी नक्की तयार करून बघा. चटणीसाठी आपण ओल्या शेंगदाण्याचाच वापर केलेला आहे, तुम्ही कोरडे शेंगदाणेसुद्धा वापरू शकतात.
एक वाटी शेंगदाणे किंवा गरजेनुसार शेंगदाणे छान असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे अगदी कमी गॅसवर भाजले तर छान आतमध्येपर्यंत भाजले जातात. भाजून घेतलेले शेंगदाणे गार करून घ्यायचे. कोरडी चटणी तयार करत आहे त्यासाठी कोरड्या लाल मिरच्या असेल तर मिक्सरमध्ये त्याची पूड तयार करून घ्यावी आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर ओल्या नारळाचा खीस असेल तर तो वापरा किंवा कोरड्या नारळाचा खीस वापरला तरी हरकत नाही. रेसिपी अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होते. बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. चला तर मग पटकन कोरडी चटणीसुद्धा वाटून घेऊया. ओल्या किंवा कोरड्या नारळाचा खीस, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून जाडसर चटणी वाटून घ्या. चटणी अगदी बारीक न वाटताना जाडसर वाटावी म्हणजे खाताना सुद्धा चटणीची चव छान लागते. तुमच्याकडे जर लाल कोरड्या मिरच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट वापरावं. बघा, अशा प्रकारे उपवासाची छान अशी तोंडाला चव आणणारी कोरडी चटणी तयार झालेली आहे. अतिशय झटपट आणि कमी वेळामध्ये दह्याची आमटी आणि दोन चटणीचे प्रकार आपण बघितले. आता केळीची दशमी तयार करूया. केळीची दशमी तयार करून घेण्यासाठी बटाट्याचे साल काढून बटाटा जाड बारीक कापून घ्यावा. दशमीमध्ये आपण चव येण्यासाठी लाल जाड मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. हिरव्या मिरचीसोबत थोडं अद्रक आणि मीठ टाकून त्याची पेस्ट तयार करून वापरावी. बटाट्याची आपल्याला छान अशी बारीक प्युरी तयार करायची आहे, त्यामुळे बटाटा जाड बारीक कापून मिक्सरला वाटून घ्यावा. तुमच्याकडे जर पाहुणे आले आणि अचानक तुम्ही केळीची दशमी तयार करायला म्हटलं तर उकडलेला बटाटा नसतो, भिजवलेला साबुदाणा नसतो, तर अशा वेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. या पद्धतीनुसार केलेली केळीची दशमी अतिशय स्वादिष्ट लागते. अशा प्रकारे छान असा कच्चा बटाटा प्लेन वाटून घेतलेला आहे. गरजेनुसार केळीचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकावं. केळीच्या दशमीमध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरू शकतात. मी इथे भुईमुगाच्या ओले शेंगदाणे मिक्सरला बारीक करून त्यामध्ये थोडं अद्रक, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. वाटून घेतलेली बटाट्याची पेस्ट आणि लाल मिरची पावडर अतिशय स्वादिष्ट आणि झणझणीत अशी केळीची दशमी तयार होते. लाल मिरची पावडर गरजेनुसार वापरावी. सर्व साहित्य एकत्र करून पीठ भिजवून घ्यायचं. बटाटा वाटून घेताना थोडं पाणी वापरलेलं असेल तर दशमी करताना पाण्याची गरज असेल तर पाणी वापरायचं. दशमीचे पीठ अगदी कडकही भिजवू नये आणि जास्त मऊसुद्धा भिजवू नये. साधारण पीठ भिजवावं जेणेकरून दशमीचे काठ चिरले जाणार नाही. गरजेनुसार थोडं पाणी वापरून दशमीचं पीठ भिजवून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे छान असं दशमीसाठी केळीचं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. दशम्या आपण थापून तयार करून घेणार आहे, त्यामुळे हव्या त्या आकाराचे उंडे तुम्ही तयार करून घ्यायचे. दशमी आपण थापून तयार करणार आहे, त्यासाठी ताटाला केळीचं पीठ लावून घ्यायचं आणि उंड्याला सुद्धा केळीचं पीठ लावून घ्यायचं आणि हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दशम्या थापून तयार करून घ्यायच्या.
तुम्ही अशा दशम्या लाटून सुद्धा तयार करू शकतात. पीठ लावलेली बाजू तव्याच्या वरच्या साईडने ठेवून त्याला पाणी लावून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण भाकरी तयार करतो त्याचप्रमाणे ही सुद्धा दशमी तयार करायला अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. दशमी फुलून घेण्यासाठी आपण गॅसवर शेकून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे छान अशी गरमागरम केळीची दशमी तयार झालेली आहे. दशमी फोडून गरमागरम दशमीवरती छान असं तेल टाकावं. चला तर मग पटकन जेवणाचं ताट वाढूया. आपण तयार केलेली दह्याची आमटी, केळीच्या दशमीसोबत आपण हिरव्या शेंगदाण्याची चटणी आणि कोरडी चटणीसुद्धा तयार केलेली आहे. अशा प्रकारे स्वादिष्ट असं जेवणाचं ताट तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून रेसिपीचा आस्वाद घ्या. Trupti's Kitchen चॅनलवर असलेल्या रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.